श्री बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आज भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांच्या जंगी मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं आणि त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास चारशे एकाहत्तर बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्यामधून या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलच्या फेराचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. श्री बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पुजारवाडी उंबर्डेकरांचं भव्य दिव्य असं दुसऱ्याचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. आजच्या या मैदानामध्ये पहिली गाडी लॉबी टच झाली, ती गाडी या ठिकाणी उत्तेजनात बक्षाची पात्र ठरली. ती गाडी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव कर्जत, सुशांत जगदाळे आणि माधव येडगार, जय मल्हार सप्लायर्स दरुज ही गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये उत्तेजनात बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशा सामन्यातल्या गाड्या होत्या. सेमीला या ठिकाणी सामना झाला. सुंदर अशा गाड्या पळायला बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव कर्जत सुशांत जगदाळे महादेव मेटगार यांचा या ठिकाणी महाराज पळाला आणि त्याच्या जोडीला आयशा एन डी शेठ पाटील बुर्दुल मुंबई आणि नेवरीकरांची दादा रायफल पळाली. आणि दुसरी सामन्यातली गाडी प्रथमेश हनुमंत पाटोळे महाराज सरपंच दरुज यांचा महाराज पळाला आणि त्या जोडीला गुंडा महाराज अभय चिवाडे आणि कैलास गुरव वसंतगडकरांचा बावल्या हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी भरत प्रसन्न आयुष दादा उमेश हरपळे फुरसुंगी ही गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये गाडी बाद झाली, त्यामुळे उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर गाडी पळाली. अमित सेठ डोरे फुरसुंगी, अभिजित डोरे फुरसुंगीकरांचा बजरंग पळाला आणि त्याच्या जोडीला शिरोडेकरांचा लारा पळाला. लारा आणि बजरंग आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
तिसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सोमेश्वर बसना सचिन सेठ इंगवले कलेढोण ही गाडी या ठिकाणी तास सोडलं, त्यामुळे त्याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे.
सचिन शेठ कलेढोण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजे शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद आणि अनुराधा बार खरसुंडीकरांचा बब्या पळाला. बब्या आणि रायफल आजच्या भव्य देव मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. निमित्त होतं श्री बाळूमाई देवीच्या यात्रेचं आणि या यात्रेच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी दरगाव प्रसन्न पृथ्वीराज सयाजी बाबर गारडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मादाबुवा बाकरवाडी सागरगिरी यांचा या ठिकाणी रोमन पळाला आणि त्याच्या जोडीला विजयदादा जवळ महाराष्ट्र चॅम्पियन विजयदादा जवळकर मोरोची आणि विजय मदने फलटण यांचा बादल पळाला. बादल आणि रोमन आजच्या मैदानात चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेले. अटील ड्रायव्हर तामगडाकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अटील ड्रायव्हर हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
पुजारवाडी उंबर्डेकरांचं दुसऱ्याचं मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न बबन सेठ यमगन मासुणे प्रकाश शेरसुळे झरे आणि सौरभ मदने तडवळे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
इथं सुद्धा सेमीला सामना झाला. सुंदर अशा गाड्या पळणार होत्या. सामन्यातली पहिली गाडी रमेश बापूराव लावण पांडा ड्रायव्हर धरुजकरांचा पोलीस आणि त्याच्या जोडीला रामोसवाडीकरांचा सुंदर पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी अमोलदाजी आसाम, वैभव कदम विटा, अभिजित कदम विटा आणि श्याम कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्या जोडीला शिरवडेकरांचा संग्राम पळाला. सुंदर गाडी आणली आकुडावर आपसिंगेकरांनी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असा दुसऱ्याचं मैदान आणि या दुसऱ्याच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अनिकेत खरात जयपूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
अनिकेत खरा जयपूरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. दुसरा मैदान असून आदतनं टक्कर दिली या ठिकाणी जगदीश बापू शिंदे उरळे देवाची, ओंकार मिसाळ आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा बावीस अकरा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय राजेंद्रगिरी सातारा, गुटीरतन म्हात्रे सागाव डोंबिवली यांचा या ठिकाणी भिवघाट एक्सप्रेस वजीर पळाला. वजीर आणि सोन्या आजच्या मैदानात दोन नंबरसाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील श्री बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पुजारवाडी उंबर्डेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी प्रणिती कचरे कचरेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी आज मालकाला गुलाल भेटला. सुंदर गाडी पळाली. प्रकाश बापू फडतरे कडेपूर, राहुल दादा फडतरे कडेपूर आणि निवासाबा कडेपूरकरांचा वजीर आणि त्याच्या जोडीला पळाला उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, अमित सेठ डोरे फुरसुंगी आणि रुपेश सेठ कुटे यांचा या ठिकाणी यक्का पळाला. यक्का आणि वजीर आजच्या भव्य देव मैदानातील प्रथम क्रमांकासाठी पात्र गेले. ज्या ड्रायव्हरची निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळख आहे असा सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त बैलगाडी शौकीनांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पुजारवाडी उंबर्डे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस घेण्यासाठी फायनलचे पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या. घ्या चहा घ्या.